हरे कृष्णा. भगवत चर्चामध्ये आपले सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतमचा स्कंद दुसरा, अध्याय 7, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 19 ते 21 समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला भक्तीचे विज्ञान, धर्माची पुनर्स्थापना आणि आयुर्वेदाचे वरदान याविषयी माहिती मिळणार आहे. तर आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्ण. श्लोक क्रमांक 19 and 20 and 21. तुभ्यं च नारद भृशं भगवान विवृद्ध.
तुभ्यं च नारद भृशं भगवान विवृद्ध.
भावेन साधु परितुष्ट उवाच योगम.
भावेन साधु परितुष्ट उवाच योगम.
ज्ञानं च भागवतम आत्मसत्तत्वदीपम.
ज्ञानं च भागवतम आत्मसत् तत्त्वद्वीपम.
यत वासुदेव शरणा विदु अंजसा एव.
यत वासुदेव शरणा विदुः अंजसा एव.
चक्रं च दिक्षु अविहतं दशसु स्वतेजः.
चक्रं च दिक्षु अविहतं दशसु स्वतेजः.
मन्वन्तरेषु मनुवंशधर बिभर्ति.
मन्वन्तरेषु मनुवंशधर बिभर्ति.
दुष्टेषु राजसु दमं व्यदधात स्वकीर्तिं.
दुष्टेषु राजसु दमं व्यदधात स्वकीर्तिं.
सत्ते त्रिपृष्ठ उशतीं प्रथयन् चरित्रैः.
तत्ते त्रिपृष्ठौषधिं प्रथयं चरित्रैः.
धन्वन्तरी च भगवान् स्वयं कीर्तिः.
धन्वन्तरे च भगवान् स्वयमेव कीर्तिः.
नाम्ना नृणां पुरुरुजां रुज आशु हन्ति.
नाम्ना नृणां पुरुरुजां रुजाशुहन्ति.
यज्ञे च भागम अमृत आयुः अव अवरुंदे.
यज्ञे च भागम अमृतायुः अव अवरुंदे.
आयुष्यवेदम अनुशास्ति अवतीर्य लोके.
आयुष्यवेदमनुशास्ति अवतीर्य लोके.
तुभ्यं च नारद भृशं भगवान विवृद्ध भावेन साधु परितुष्ट उवाच योगम ज्ञानं च भागवतम आत्मसतत्वदीपम यद्वासुदेव शरणा विदु अंजसा एव चक्रं च दिक्षु अविहतं दशसु स्वतेजः मन्वन्तरेषु मनुवंशधर बिभर्ति दुष्टेषु राजसु दमं व्यदधात स्वकीर्तिं सत्ये त्रिपृष्ठे औषधिं प्रथयन् चरित्रे धन्वंतरी च भगवान स्वयमेव कीर्ति नाम्ना नृणां पुरुजां रुजः अश्वन्ति यज्ञे च भागम अमृत आयुः अव अवरुंदे आयुष्यवेदम अनुशास्ते अवतीर्य लोके. भाषांतर. हे नारदा, भगवंतांनी स्वतःच्या हंसावतारामध्ये तुला भगवत विज्ञान आणि त्यांच्या दिव्य प्रेममय सेवेविषयी ज्ञान दिले होते. तुझ्या तीव्र आणि प्रगाढ भक्तीमुळे, भक्तिपूर्ण सेवेमुळे ते तुझ्यावर अत्यंत संतुष्ट होते. भक्तीचे पूर्ण विज्ञानही त्यांनी तुला अतिशय सुबोध रीतीने विशद करून सांगितले. भगवान श्री वासुदेवांना शरण गेलेल्या व्यक्तीच केवळ ते ज्ञान विशेष करून समजू शकतात. भगवंत मनुरूपाने अवतार धारण करून मनुकुळातील वंशज झाले. त्यांनी आपल्या सामर्थ्यशाली सुदर्शन चक्राने दुष्ट राजांचे दमन करून त्यांच्यावर राज्य केले. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध नसलेले त्यांचे राज्य त्यांच्या महान यशामुळे वैशिष्ट्यपूर्ण होते. त्यांचे यश त्रैलोक्यामध्ये तसेच त्याच्याही वर असणाऱ्या ब्रह्मांडातील सर्व चषा सत्यलोकामध्ये पसरलेले होते. भगवंत आपल्या धन्वंतरी अवतारामध्ये स्वतःच्या केवळ मूर्तिमान कीर्तीने नित्य व्याधीग्रस्त जीवांच्या या व्याधींचे अत्यल्प कालावधीत निराकरण करतात आणि त्यांच्यामुळेच देवी देवतांना दीर्घायुष्य लागते. अशा रीतीने भगवंत हे निरंतर स्तुत्य होतात. त्यांनी यज्ञभाग मिळविला व त्यांनीच ब्रह्मांडामध्ये वैद्यकीय ज्ञानाचा प्रारंभ केला. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्याची विशिष्ट कार्य यामधील अध्यायातून आपण 19, 20 आणि 21 या तीन श्लोकांविषयी चर्चा करणार आहोत. तर आपल्याला 19व्या श्लोकात कळतं की ब्रह्मदेव नारदांना सांगतात आहे की भगवंतांनी हंसार अवतारामध्ये भगवत विज्ञान आणि त्यांच्या दिव्य प्रेमविषयी सेवे विषयी ज्ञान दिले होते आणि ते नारदांच्या तीव्र आणि प्रगाढ भक्तीमुळे, भक्तिपूर्ण सेवेमुळे ते अत्यंत संतुष्ट झाले होते आणि भक्तीचे पूर्ण विज्ञानही त्यांनी अतिशय सुबोध रीतीने विशद करून सांगितले. आणि जो भगवंतांना शरण जातो, वासुदेवांना शरण जातो, अशाच व्यक्ती विशेष करून हे ज्ञान समजू शकतात. तर या श्लोकामध्ये हंस अवताराविषयी सांगितलेलं आहे. नंतर हंस अवतारात त्यांनी काय केलं भगवंतांनी ते सांगितलंय. आणि नंतर 20व्या श्लोकात भगवंतांनी मनु अवतार रूप धारण केला आणि त्यावेळेला मनु वंशकुळातील ते वंशज झाले आणि त्यांनी आपल्या सामर्थ्यशाली चक्राद्वारे दुष्ट राजांचे दमन करून राज्य केलं आणि कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध नसलेलं असं त्यांचं महान यशस्वीपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण असं राज्य पूर्ण त्रैलोक्यात तसेच त्याच्यावर असणाऱ्या ब्रह्मांडातील सत्यलोकापर्यंत पोसरलेलं होतं. आणि इथं आपल्याला माहिती मिळते की एका दिवसात किती मनु होतात, एका महिन्यात किती होता, एका वर्षात किती, असं ब्रह्मदेवांचं आयुष्य 100 वर्ष असल्यामुळे त्यांचं पूर्ण त्यांच्या आयुष्यात 5,04,000 एवढे मनु होतात. ते त्यांनी सांगितलं. प्रत्येक मनुचे देवता पण वेगळे असतात, ऋषी वेगळे वेगळे असतात. ते आपल्याला पुढे आठवा जेव्हा आपण स्कंदापर्यंत पोहोचू तेव्हा आपल्याला कळेलच. आणि नंतर आता 21व्या श्लोकात येतो धन्वंतरी अवतार. हा धन्वंतरी अवतार म्हणजे काय, तर वैद्यकीय ज्ञानाचा प्रारंभ आहे. त्यांनी ब्रह्मांडामध्ये केला धन्वंतरी अवतार घेऊन आणि व्याधीग्रस्त जीवांच्या व्याधींचे अत्यल्प कालावधीत त्यांनी निराकरण केलंय आणि देवी देवतांना दीर्घायुष्य लाभलं. आणि अशा रीतीने हे धन्वंतरी अवतारातले जे भगवंत आहे त्यात निरंतर स्तुत्य होतात. यज्ञ भागही मिळविला आणि त्यांनी यज्ञाचा आयुर्वेदाचा त्यांनी सुरुवातही केली. असे हे तीन महत्वपूर्ण अवतार या तीन श्लोकातून आपल्याला समजतात. प्रभूजी आपल्याला अजून सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. तर जसं आपण पाहिलं, इथे तीन विशेष स्वरूपांचा अवतार आहे, हंस अवतार, मन्वंतर अवतार आणि धन्वंतरी अवतार. हे तीन श्लोक भक्तीचं विज्ञान, धर्माची पुनःस्थापना आणि मानवी जीवनाचा कल्याणाशी संबंधित अमूल्य संदेश देतात. हंस अवतार हा आपल्याला भक्तीच्या विज्ञानाविषयी समजवतो. श्लोकाचा सार पाहिला तर जसं माताजी बोलल्यात, भगवंतांनी नारद मुनींना हंस अवतारात प्रकट होऊन भक्तीचं दैवी विज्ञान शिकवलं. भक्ती ही केवळ चर्चा नाहीये, तर विज्ञान आहे. ही केवळ बौद्धिक चर्चा करून उपयोग होत नाही, एक दैवी प्रक्रिया आहे जी फक्त शरणागत आत्म्यांनाच अनुभवता येते. मग एवढी जरी महत्वाची आहे तर ह्या भक्तीमध्ये प्रवेशाची काही पात्रता आहे का? तर हो. प्रारंभिक पात्रता म्हणजे सहयोगाची इच्छा, आदौ श्रद्धा. जसं आपण चैतन्य चरित्रामृतामध्ये पाहतो तर तिथे एक श्लोक येतो पहा, मध्य लीलेमध्ये 23व्या अध्यायामध्ये, आदौ श्रद्धा तथ साधु संघ अथ भजन क्रिया तत अनर्थ निवृत्ती स्यात् तथ निष्ठा रुची तथ अथाशक्ती तथ भाव तथ प्रेमाभ्युदांचती साधकानाम अयम प्रेम्ण प्रादुर्भावे भवेत् क्रम. अर्थात साधुसंगामुळे अनर्थ निवृत्ती होते, मग निष्ठा आणि रुची निर्माण होते आणि हळूहळू साधक भाव आणि प्रेमापर्यंत पोहोचतो. तर भक्तीची क्रमवारी कशी आहे, जे आपण भक्ती रसामृत सिंधू मध्ये सुद्धा पाहतो, श्रद्धा, आधी विश्वास की आपण जे करतोय तेच योग्य आहे, भगवंतच सर्व ईश्वर आहेत.
दुसरं आहे साधुसंग, म्हणजे संतांचा, भक्तांच्या संघामध्ये येणं. तिसऱ्या स्टेजमध्ये आपण काय करतो तर भजन-क्रिया, म्हणजे नामसंकीर्तन यज्ञामध्ये आपण सम्मिलित होतो. आणि त्यामुळे काय होतं की अनर्थ-निवृत्ती होते. आपल्या मनात जे काही वाईट विचार आहेत, जे काही वाईट कर्म आहेत, ते सर्व हळूहळू नष्ट होऊन जातात. आणि हे जेव्हा होतं तेव्हा आपोआप आपली भगवंतांवरची निष्ठा वाढते. म्हणजे ती स्थिती कुठे आली? निष्ठेची स्थिती. आणि जेव्हा आपली निष्ठा वाढते तर आपल्याला ह्या सर्व क्रियांमध्ये जे आहे रुची निर्माण होते. आणि जेव्हा रुची निर्माण होऊन जाते तेव्हा आपल्याला भगवंतांविषयी एकदम आसक्ती वाटायला लागते. आणि भगवंतांची आसक्ती निर्माण झाली की आपोआपच भक्तिभाव जो आहे तो येऊन जातो आणि आपण भाव जो स्थिती आहे त्या भावस्थितीपर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा आपल्यामध्ये ह्या भाव दर्शवला जातो त्याच्यानंतरच आपल्याला जे आहे ते प्रेमाभक्ती मिळते, अर्थात प्रेमाच्या स्थितीवर आपण पोहोचतो. म्हणजेच काय, तर संबंध, अभिधेय आणि प्रयोजन. संबंध म्हणजे जीव आणि भगवंत यांचं शाश्वत नातं. अभिधेय म्हणजे या नात्याला पुन्हा प्रकट करण्याची साधना जी भक्ती आहे. आणि प्रयोजन काय आहे तर शुद्ध प्रेममय सेवा. श्रीमद भागवतम हे एक ज्ञानदीप आहे. भागवत जीवात्म्याच्या हृदयातील माईक आवरण दूर करून त्याचे खरे स्वरूप प्रकट करते. हा ज्ञानाचा दीप आहे जो अज्ञानाच्या अंधाराला नष्ट करून जीवाला कृष्णाच्या चरणांशी जोडतो. भगवद्गीते सुद्धा मध्ये भगवंत हेच म्हणतात, वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. 7व्या अध्यायातील 19वा हा श्लोक आहे. तिथे म्हटलं जातंय की असंख्य जन्मानंतरच भक्त या विज्ञानाला समजतो आणि जो भगवंताला वासुदेव म्हणून समजतो असा जो योग्य महात्मा आहे तो खूपच दुर्लभ आहे. बरं, भगवंतांना समजलं, असे महात्मा निर्माण झाले तर त्यांना कशासाठी, तर धर्माची पुनर्स्थापनासाठी. आणि त्यासाठी भगवंत जे आहे ते मन्वंतर अवतार घेतात. मन्वंतराचा अर्थ काय, तर एका मनूचा शासनकाळ. एका ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 मनू असतात आणि भगवंत प्रत्येक मन्वंतरात धर्माच्या रक्षणासाठी अवतरतात. भगवंतांचा मनुवंशधर होणं हे एक अत्यंत वेगळाच अनुभव आहे. भगवंत दूर राहत नाहीत, तर मनूचे वंशज म्हणून स्वतः अवतरतात. हे त्यांच्या करुणामय आणि जवळचे स्वरूप दर्शवते. आणि जेव्हा ते येतात तेव्हा सुदर्शन चक्र त्यांच्यासोबत असतं, त्याची अमोघ शक्ती आहे. जसं श्लोकात म्हटलंय, चक्रम च दिक्षु अविहतम दशसु स्वतेजः.
तर सुदर्शन चक्र केवळ शस्त्र नाही, भगवंतांच्या दैवी इच्छाशक्तीचे प्रतीक आहे. अधर्मींचा दमन आणि धर्माची पुनःस्थापना हे त्यांचं कार्य आहे. उदाहरणार्थ स्वयंभू मनूच्या काळामध्ये भगवंत वराह भगवंतांच्या अवतारामध्ये आले आणि त्यांनी हिरण्यक्षाचा वध केला. म्हणजे वराह काय, तर एक मन्वंतर आहे, अवतार आहे. आणि वैवस्वत मनूच्या काळामध्ये वामनदेवांनी बळी महाराजांकडून 3 पावलं संपूर्ण विश्व घेतलं. तर वामनदेवांचा जो अवतार झाला तो वैवस्वत मनूच्या काळामध्ये मन्वंतर अवतार होता. तर भगवंतांची असीम कीर्ती आहे पहा. तत्ते त्रिपृष्ठ उशतीम प्रथयम चरित्रय. भगवंतांची कीर्ती त्रिलोकांपेक्षा लोकांपर्यंत पसरलेली आहे. आणि म्हणूनच भगवंत साधूंना वाचवण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी वारंवार येतात. जसं भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील 8व्या श्लोकात म्हटलंय, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि असंच मग ते धन्वंतरी अवतार देखील घेतात आणि आपल्याला आयुर्वेदाचं वरदान देतात. समुद्र मंथनाच्या वेळी भगवंत अमृत कलश हातात घेऊन धन्वंतरी रूपात प्रकट झाले. ते आयुर्वेदाचे अधिष्ठाता देव आणि रोग निवारक आहेत. धन्वंतरींचं खरं पाहायला गेले तर दोन प्राकट्य झाले. एक समुद्र मंथनाच्या वेळी अमृत कलशाचं आणि दुसऱ्यांदा द्वापार युगेत आयुर्वेदाचा विस्तार करण्यासाठी. आयुर्वेद ही भगवंतांची देणगी आहे. वेदांमध्ये चिकित्सा विज्ञान सामावलेलं आहे. भगवंतांचे नावच भवौषधी आहे, जन्म मरणाच्या चक्राचा इलाज. योग्य वापराने आयुर्वेद वृद्धांना तरुण बनवू शकतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे च्यवन मुनी आणि अश्विनी कुमारांची कथा. आणि त्या च्यवन मुनींच्याच कथेमध्ये आपल्याला वैदिक विवाहाचा आदर्शही पाहायला मिळतो. च्यवन मुनी आणि सुकन्या यांच्या कथेतून आपल्याला हे शिकवलं मिळतं की पत्नीची प्रतिप्रती समर्पण असायला पाहिजे आणि निष्ठा ही वैदिक संस्कृतीचा पाया आहे. तर धन्वंतरी भगवानचं सामाजिक आणि धार्मिक महत्व देखील आहे. आजही धनतेरसाच्या दिवशी धन्वंतरी भगवंतांची पूजा केली जाते. आयुर्वेद, योग, नैसर्गिक चिकित्सेचं पुनरुज्जीवन हे त्यांच्याच कृपेचं फळ आहे. निरोगी शरीर हे भगवंतांच्या सेवेचं साधन आहे. जर आजच्या युगाचा आपण विचार केला तर हे श्लोक आपल्याला खूप काही शिकवून जातात. आधुनिक विज्ञान आत्म्याला समजत नाही, परंतु खरं विज्ञान म्हणजे कृष्णाचं विज्ञान. आज लोक फक्त सेवेपुरतं काम करतात, मर्यादित राहतात.
सर्वजण भक्ती सेवा विसरलेले आहेत. अधर्म, भ्रष्टाचार, कुसंस्कार वाढत आहेत. ज्याप्रमाणे पूर्वी मन्वंतर अवतारांनी अधर्माचा दमन केला, त्याचप्रमाणे आपण भागवत आणि भक्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनात धर्माची पुनर्स्थापना करायला हवी. अधर्म वाढत आहे, परंतु भगवंतांच्या चरित्रांचे आणि भागवताचे श्रवण करून धर्माची पुनःस्थापना शक्य. आधुनिक चिकित्सा फक्त शरीर बरं करते, परंतु आत्म्याच्या रोगाचा इलाज फक्त भगवंतांच्या नावात आणि भक्तीत आहे. आयुर्वेद आणि संतुलित जीवनशैलीचा अवलंब करून आपण आरोग्याला भगवंतांच्या सेवेत लावू शकतो. तर भक्तांसाठी मार्गदर्शन हेच की दररोज श्रीमद भागवताचे श्रवण करा, साधुसंग आणि गुरुसेवेशी जोडलेले राहा. फक्त सेवा नव्हे तर भक्ती सेवा स्वीकारा. धन्वंतरी भगवंतांपासून प्रेरणा घेऊन आरोग्याला साधन बनवा, ध्येय नव्हे. आरोग्याचा उपयोग भगवंतांच्या सेवेत करा. समजून घ्या की खरं विज्ञान, खरी चिकित्सा, खरा धर्म सर्व भगवंतांपासून सुरू होतात. शरीराला निरोगी ठेवून, मन शुद्ध करून जीवन भगवंतांच्या सेवेत समर्पित करायला हवं. आपल्याला ह्या श्लोकातून तीन अनमोल शिकवणे मिळतात की भक्ती हे एक दैवी विज्ञान आहे जे आपल्याला अज्ञानापासून मुक्त करते. भगवंत धर्माचे रक्षक आहेत, ते प्रत्येक युगात आणि मन्वंतरात अधर्माचा नाश करतात. आणि भगवंताचे धन्वंतरी अवतार आपल्याला आरोग्य आणि आयुर्वेदाचं वरदान देतो, जेणेकरून आपण पूर्णपणे भक्तीत रममाण होऊ शकू. तर श्रीमद भागवतम हे जीवनाचे संपूर्ण मार्गदर्शक आहे. ते भक्ती, धर्म, आरोग्य यांचा समन्वय शिकवतं आणि अंतिमतः किंवा अंततः आपल्याला भगवंतांच्या शुद्ध प्रेमाकडे घेऊन देखील जातं. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.